आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
सोनाळीतील बालकाचं अपहरण करून खून, माथेफिरूला आजन्म कारावासाची शिक्षा. सोनाळी तालुका कागल येथील सात वर्षीय वरद रवींद्र पाटील या बालकाचे अपहरण करून त्याचा अमानुष खून केल्याप्रकरणी सोनाळी तालुका कागल येथील दत्तात्रय उर्फ मारुती तुकाराम वैद्य वय शेहेचाळीस यास जिल्हा व सत्र न्यायाधीश के बी अग्रवाल यांनी मंगळवारी दिनांक पंचवीस दोषी ठरवले. त्यास आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली. सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये घडलेल्या या घटनेने कोल्हापूर, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. तत्कालीन पोलीस उपअधीक्षक आर आर पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिराज पाटोळे यांनी या प्रकरणाचा तपास केला होता. खटल्याच्या निकालाकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. सरकारतर्फे या खटल्यात प्रधान जिल्हा सरकार वकील विवेक शुक्ल, विशेष सरकारी वकील उमेशचंद्र यादव यांनी काम पाहिले होते. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.